आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांनी आपली घरकुले वेळेवर पूर्ण करावी व शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा. उर्वरित लाभार्थ्यांच्या घरकुल मंजुरीसाठी शासनाकडे पाठपुरावा करणार आहे, असे प्रतिपादन शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मानसिंगराव नाईक यांनी केले. महाराष्ट्र शासनामार्फत राबवण्यात आलेल्या महाआवास अभियान सन 2023-24चा तालुकास्तरीय पारितोषिक वितरण समारंभ दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी शिराळा पंचायत समितीमध्ये आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. आमदार नाईक पुढे म्हणाले की सर्व प्रवर्गाच्या लाभार्थ्यांसाठी घरकुल योजनांची अंमलबजावणी होत आहे. या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक यांनी सर्वतोपरी प्रयत्न करावे. कोणताही पात्र लाभार्थी घरकुलापासून वंचित राहणार नाही याची दक्षता ग्रामपंचायतने घ्यावी. या कार्यक्रमात महाआवास अभियानात उत्तम काम केलेल्या घरकुल लाभार्थ्यांचा तसेच पहिल्या 3 क्रमांकाच्या ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवकांचा सन्मान आमदार नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना पंचायत समितीचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी संतोष राऊत यांनी सांगितले की घरकुल योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासनामार्फत 20 नोव्हेंबर 2023 ते 30 जून 2024 या कालावधीत महाआवास अभियान राबवण्यात आले. या कालावधीत ज्या घरकुल लाभार्थ्यांनी कमीत कमी कालावधीत व दिलेल्या मुदतीत घरकुलांची कामे उत्कृष्टपणे पूर्ण केली त्यांचे गुणांकन करून प्रथम 3 क्रमांकाच्या लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे व त्यांना पारितोषिक वितरण करण्यात येत आहे. तसेच या अभियान कालावधीत उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवकांचा सुद्धा सन्मान करण्यात येत आहे. प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या अभियानात पारितोषिक प्राप्त लाभार्थी पुढीलप्रमाणे: प्रधानमंत्री आवास योजनेत प्रथम क्रमांक बाजीराव रघुनाथ पाटील तडवळे, द्वितीय क्रमांक संगीता वायशी शिंदे शिरशी, तृतीय क्रमांक विश्वास मारुती घोलप चिंचोली, रमाई आवास योजनेत प्रथम क्रमांक रत्नाबाई रानोजी कांबळे तडवळे, द्वितीय क्रमांक बाबासो शिवाजी शिवमारे फुफिरे, तृतीय क्रमांक सुरेश यशवंत लाड कोंडाईवाडी, मोदी आवास योजनेत प्रथम क्रमांक अधिक शंकर कदम मंदूर, द्वितीय क्रमांक पांडुरंग दत्तू साळुंके फुफिरे, तृतीय क्रमांक लक्ष्मण श्रीपती साळुंके फुफिरे.
ग्रामपंचायतमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेत शिर्शी ग्रामपंचायत प्रथम क्रमांक, नाटोली ग्रामपंचायत द्वितीय क्रमांक, इंगरुळ ग्रामपंचायतला तृतीय क्रमांक प्राप्त झाला. रमाई आवास योजनेत आरळा ग्रामपंचायत प्रथम क्रमांक, आंतरी बुद्रुक ग्रामपंचायत द्वितीय क्रमांक, बिऊर ग्रामपंचायतला तृतीय क्रमांक प्राप्त झाला. मोदी आवास योजनेत पत शिराळा ग्रामपंचायत प्रथम क्रमांक, फुफिरे ग्रामपंचायत द्वितीय क्रमांक, सोनवडे ग्रामपंचायतला तृतीय क्रमांक प्राप्त झाला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत सागाव जिल्हा परिषद गटाचा, रमाई आवास योजनेत वाकुडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाचा व मोदी आवास योजनेत कोकरूड जिल्हा परिषद गटाचा प्रथम क्रमांक आला आहे. या सर्व लाभार्थ्यांना व ग्रामपंचायतला आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी यांनी सुद्धा घरकुलांची कामे वेळेत पूर्ण करण्यात आपले मोलाचे योगदान दिले. त्यांचा सन्मान आमदार नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी रवींद्र मोटकरी, मनोज जाधव, सुरेश सातवेकर, कृषी विस्तार अधिकारी विजय पाटील, नाना कारंडे, आरोग्य विस्तार अधिकारी संजय चौगुले, सांख्यिकी विस्तार अधिकारी कुर्दे, तसेच कनिष्ठ सहाय्यक भीमराव पाटील, गृहनिर्माण अभियंता मानसिंग पाटील, ऑपरेटर प्रदीप गोडसे यांचा सन्मान करण्यात आला. तसेच यशवंत पंचायत राज अभियानात शिराळा पंचायत समितीचा पुणे विभागात प्रथम क्रमांक आल्याबद्दल पंचायत समितीचे सर्व विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी आणि सरपंच व ग्रामसेवक संघटनेचे पदाधिकारी यांचा सन्मानसुद्धा आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. पंचायत समितीच्या सकारात्मक कामकाजास प्रसिद्धी देणाऱ्या पत्रकार बांधवांचा सन्मानसुद्धा आमदारांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी सुरेश सातवेकर यांनी व आभार प्रदर्शन कृषी विस्तार अधिकारी विजय पाटील यांनी केले. कार्यक्रमाला शिराळा तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व घरकुल लाभार्थी तसेच पंचायत समितीचे विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यशवंत पंचायत राज अभियानात पंचायत समितीला पुणे विभागात प्रथम क्रमांक प्राप्त झाल्याबद्दल तसेच गटविकास अधिकारी संतोष राऊत यांना महाराष्ट्र शासनाचा गुणवंत अधिकारी पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आमदार मानसिंगराव नाईक यांनी आपल्या मनोगतामध्ये गटविकास अधिकारी संतोष राऊत यांचे तसेच सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे विशेष अभिनंदन केले व एकंदर कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. पंचायत समितीमध्ये प्रशासक असताना सुद्धा गटविकास अधिकारी संतोष राऊत आणि पंचायत समितीच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी मिळून मिळवलेले यश निश्चितच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.